हं. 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 कोण आहे रे? माझी झोप मोडून टाकली यार. हं. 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 हं.
<laughs> हाय, कसे आहात?
अ, तुम्ही?
मी ग्राउंड फ्लोअरवर भाड्याने राहायला आलीये. तुम्ही टॉप फ्लोअरवर राहतात असं मला फर्स्ट फ्लोअरवरच्या लोकांनी सांगितलं होतं.
ओ हो.
आत्ताच नव्या घरामध्ये पूजा केली होती. पूजा केल्यानंतर पहिला प्रसाद मी विचार केला तुम्हाला द्यावा.
ओ हो.
हा प्रसाद दुसऱ्या भांड्यात काढून मला ही भांडी द्या.
अच्छा, मला देताय का? या या, आतमध्ये येऊन द्या.
हं, हं. जरा सांभाळून पकडा.
Thank you.
हे खूप गरम आहे. तुमच्या भांड्यामध्ये काढून हे मला परत द्या. मी थांबते थोड्या वेळ.
आ
हं? हं? हं. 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 <laughs>
thank you बरं का.
ओके. अरे, तुम्ही तर भांडं घासून दिलं.
हो.
दिलं असतं असंच.
<laughs> असू द्या, असू द्या, त्यात काय एवढं. मी आत्ता घरी असतो हे तुम्हाला कसं माहिती?
जेव्हा आम्ही घर शिफ्ट करत होतो ना, तेव्हा तुम्हाला गच्चीवर फोनवर बोलताना बघितलं होतं.
ओ, असं आहे होय.
तुम्ही या घरात ऐकलंय की तुम्ही एकटे राहता, म्हणून पूजा संपल्यावर पहिला प्रसाद तुमच्यासाठी घेऊन आले.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे.
<laughs>
तुम्हाला खूप खूप धन्यवाद बरं का.
बरं, तुम्ही अजूनपर्यंत लग्न का नाही केलं?
हा, मी अजून सेट नाही झालोय. मला कोण मुलगी देणार तुम्हीच सांगा आता मला.
का? काय झालं? दिसायला तर तुम्ही चांगले.
अ, <laughs> चांगला असून काय उपयोग? आजकाल मुलीकडचे कार आहे का, बंगला आहे का, घर आहे का, बँक बॅलन्स आहे का बघतात.
<laughs>
माझ्याजवळ काहीच नाहीये. चांगल्या मुलाची काही इज्जत नाही. जमाना बदललाय, आम्ही काय करू शकतो आता?
हं. वाईट नका वाटून घेऊ. मी विचारते, तुम्ही काय काम करता? तुम्हाला किती पगार आहे?
ठीक आहे, पण तुम्ही हे सगळं का विचारताय?
हं? काही हरकत नाही, सांगा ना.
एका एम एन सी मध्ये काम करतो. मंथली मी वीस हजार रुपये कमावतो.
ठीक आहे, मग तुम्हाला कशी मुलगी हवी आहे?
असं काही माझं पक्क नाही, फक्त लग्न व्हावं बस. वय वाढलं तर काय करायचं मग त्यानंतर?
<laughs> हं.
ठीक आहे, पण हे का विचारताय?
अं, नाही ते काय आहे ना, माझी एक मैत्रीण आहे, तिचंही अजून लग्न झालं नाहीये, पण दागिने आणि हुंडा तर नाही मिळणार. तुम्हाला बघायची आहे?
हुंडा देऊन ते तिचं लग्न करू शकत नाही म्हणत होते. सो मला असं वाटतं की ती मुलगी तुमच्यासाठी योग्य आहे असं माझं मन सांगतं. फोटो नक्की बघा. तुमच्या घरच्यांशी बोलून मला कळवा.
हो ठीक आहे, मी नक्की बोलतो. मला अचानक अशा प्रकारे कळालं, मी विचारही केला नव्हता.
उहुं.
हे लग्न तुम्ही पक्क केलं तर तुम्हाला खूप खूप धन्यवाद बरं.
लवकरच तुमच्या दोघांचं लग्न होवो आणि तुम्ही सुखात राहो.
<laughs> हां, खूप खूप आनंद झाला.
<laughs> ठीक आहे, मी निघते आता.
हां हां, ठीक आहे ठीक आहे, बाय.
मुलीचा फोटो बघून घ्या. हं, बाय.